मित्रांनो नमस्कार. 13 मे 2024 या दिवशी बीडमधलं मतदान संपलं. मतदान संपल्याच्या नंतर असं वाटलं होतं की आता थोडंसं या सगळ्या वादावरती, या सगळ्या जातीवादावरती पडदा पडेल, परंतु झालं उलटं. मतदान झाल्याच्या नंतर जो जातीवाद आहे तो जास्त उफाळून आला, जास्त प्रमाणात तो वाढला आणि काही घटना, अप्रिय घटना या जिल्ह्यामध्ये घडल्या. त्यातली प्रमुख घटना किंवा जास्त प्रमाणात जी घडली ती केजमधील नांदूर घाट या गावामध्ये घडली. दोनही गटाचे शेकडो लोक 500, 600 किंवा हजारांच्या संख्येने त्या ठिकाणी जमले. त्यांनी एकमेकांवरती हल्ला केला, एकमेकांना शिवीगाळ झाली, एकमेकांना हानमार झाली, लाठ्या काठ्यांनी अक्षरशः हानमार झाली. त्यातील काही लोक जखमी झाले. आता हल्ला करणारे कुठल्या जातीचे होते यापेक्षा हा हल्ला खरं म्हणजे व्हायला नको होता या दृष्टीने विचार व्हायला हवा. ते कुठल्या तरी एका जातीची बाजू घेण्यापेक्षा दोनही जातीमधील जे कोणी चुकलेले असतील त्यांना चूक म्हणणं हे आत्ता आवश्यक आहे आणि त्यांच्यावरती कारवाई होणंही आवश्यक आहे. पोलीस प्रशासन त्या पद्धतीने तपास करत आहे, त्यांच्यावरती कारवाया होत आहे, ही चांगली गोष्ट आहे, ते व्हायलाच पाहिजे. जर कोणी चुकत असेल, कायदा हातात घेत असेल तर त्याच्या विरोधात ही पोलीस कारवाई झाली पाहिजे, त्यांच्या विरोधात FIR फाटले पाहिजेत, त्यांना थोड्याफार का होईना शिक्षा झाल्या पाहिजेत. मग ते कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत हे महत्त्वाचं नाही. जे कायदा हातात घेत आहेत ते चूक आहे. परंतु याच्या पलीकडेही जाऊन आपल्याला विचार करावा लागेल की हा जातीवाद जो वाढलेला आहे आणि लोकसभेची निवडणूक जरी झालेली असली तरी परत एकदा विधानसभेची निवडणूक फार जवळ आलेली आहे आणि त्यावेळेसही अशाच पद्धतीनं जर जातीवाद होणार असेल, अशाच पद्धतीनं जर लोक एकमेकांच्या अंगावरती जाणार असतील, एकमेकांना हानमार करणार असतील, एकमेकांवरती काठ्याने हल्ला करणार असतील, एकमेकांना जखमी करणार असतील, एकमेकांचे अगदी जीव घेण्यापर्यंत लोक जर येणार असतील तर हे फार चुकीचं आहे आणि हे थांबलं पाहिजे. या दृष्टीने विचार करणं हे अत्यंत आवश्यक आहे. मला असं वाटलं होतं की या जिल्ह्यातील बरेचसे राजकीय नेते पुढे येतील आणि लोकांना आव्हान करतील की अशा पद्धतीनं करू नका, थोडंसं थांबा किंवा एकमेकांवरती हल्ले करू नका, एकमेकांना चुकीचं बोलू नका, अशा पद्धतीनं बोलतील असं वाटलं होतं. परंतु एखाद दुसरा नेता जर सोडला तर अशा पद्धतीनं तुमच्यासाठी कुणीही पुढे आलेलं नाही. जर पुढे कोणी आले असतील तर काही पत्रकार आले किंवा काही सामाजिक क्षेत्रातील काही लोक आले, त्यांनी थोडंसं आव्हान केलं, पोलीस प्रशासन पुढे आलं, त्यांनी तुम्हाला आव्हान केलं की थोडंसं शांत राहा, एकमेकांच्या विरोधात बोलू नका. परंतु ज्या मुद्द्यामुळे किंवा ज्या राजकीय मुद्द्यामुळे, ज्या लोकसभेच्या निवडणुकीमुळे आणि काही उमेदवारांमुळे हा वाद झाला, त्या उमेदवारांनी सुद्धा पुढे येणं हे आवश्यक होतं. मी कुठल्या एका जातीविषयी बोलत नाही, कुठल्या एका पक्षाविषयी बोलत नाही, म्हणजे अमुकच पक्षातल्या लोकांनी पुढं आलं पाहिजे आणि बोललं पाहिजे असं अजिबात नाही. मी सगळ्यांनीच असं पुढं येऊन बोलायला हवं होतं याविषयी बोलत आहे. मग त्या सर्व पक्षीय जे नेते आहेत त्यांनीही पुढे येणं आवश्यक होतं, त्यांनीही बोलणं आवश्यक होतं आणि त्यांनीही लोकांना समजून सांगणं आवश्यक होतं की राजकारण आता संपलेलं आहे, निवडणूक संपलेली आहे, मतदान संपलेलं आहे.
मी विधानसभेविषयी बोललो, विधानसभा तर आहेच, परंतु विधानसभेच्या पूर्वीही 4 जूनला निकाल आहे, लोकसभेचा निकाल लागणार आहे. कुठला तरी एक उमेदवार जिंकणार आहे, कुठला तरी एक उमेदवार पडणार आहे, हे तर निश्चित आहे. आता 4 जूनला एवढं जवळ अगदी आता थोडक्यामध्ये तो निकाल लागणार आहे आणि निकालाच्या दिवशी अगदी काहीच होणार नाही असं आपण कसं म्हणू शकतो? आपण थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे. एवढा सगळा जातीवाद झाला होता तर आत्तासुद्धा खबरदारी घेणं हे खूप मोठं आवश्यक आहे, खूप गरजेचं आहे. जर 4 जूनला निकाल लागणार आहे तर त्याच्या अगोदर काही लोकांनी जे जिल्ह्याचं नेतृत्व करतात, जिल्ह्याचं राजकारण करतात किंवा जिल्ह्यामध्ये जे वेगवेगळ्या पक्षाचे नेते मंडळी आहेत, वेगवेगळ्या समाजाची मंडळी आहेत, लोक आहेत जे या जिल्ह्याचं नेतृत्व करतात किंवा जिल्ह्यामध्ये राजकारण करतात, वेगवेगळ्या पदावरती आहेत, कुणी खासदार असतील, कुणी आमदार असतील किंवा कुणी वेगवेगळ्या शासकीय पदावर असतील, मग कुणी कलेक्टर असेल, कुणी जिल्हाधिकारी असेल, कुणी तहसीलदार असेल, अशा सगळ्या लोकांनी मला असं वाटतं की त्यांनी थोडंसं पुढं आलं पाहिजे, हे मुद्दे मांडले पाहिजेत आणि लोकांना सांगितलं पाहिजे की तुम्ही शांत राहा. निवडणूक आहे, निकाल कुठलाही लागेल, कुठल्याही पक्षाच्या बाजूने लागेल, जे झालेलं आहे, जे मतदान झालेलं आहे, मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, जो काही निकाल लागणार आहे तो निश्चित आहे, तो पेटीमध्ये बंद आहे, त्याच्यामुळे आता काहीही फरक पडणार नाही. परंतु तुम्ही जर काहीतरी भडक वक्तव्य करत आहात त्याच्यामुळे फरक पडणार आहे का? तर हो, पडणार आहे. तुम्ही काही चुकीच्या पोस्ट या समाज माध्यमामध्ये टाकणार आहात त्याच्यामुळे काही फरक पडणार आहे का? तर हो, 100% फरक पडणार आहे. एकही पोस्ट चुकीची होणार नाही या दृष्टीने काळजी घेणं आवश्यक आहे. जो निकाल आहे तो स्वीकारण्याची मानसिकता या लोकांची तयार करणं थोडंसं आवश्यक आहे, गरजेचं आहे. आणि याच्यासाठी जे म्हणून नेते म्हणून घेतात किंवा अधिकारी पदावरती आहेत त्या सगळ्यांचं एक आता कर्तव्य आहे की त्यांनी 4 तारखेच्या अगोदर अशी काही स्टेटमेंट देणं आवश्यक आहे, ज्या स्टेटमेंटच्या माध्यमातून दोन समाज जवळ येतील, दोन समाजामध्ये वादविवाद होणार नाही, ते टोकाची भूमिका घेणार नाहीत, अशा पद्धतीनं बोलणं अत्यंत आवश्यक आहे. ते त्यांनी बोलावं, पुढे यावं. भले या समोर येऊन जर काही बोलले आणि राजकारणात थोडाफार जरी तोटा जरी झाला तरी हरकत नाही, कारण राजकारण तुम्हाला नंतर अनेक वर्ष करता येईल. राजकारणच का आपण सगळेजण करणार आहात, परंतु आत्ताची परिस्थिती ही वेगळी आहे आणि आत्ताची आवश्यकता ही वेगळी आहे. तुमचं राजकारण हे चालूच राहणार आहे, परंतु जिल्ह्यातील बिघडलेली परिस्थिती आणि बिघडलेला जातीवाद हा जेवढा कमी करता येईल तेवढं कमी करणं ही आत्ताची अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. आणि 4 तारखेला परत एकदा एक गंभीर वातावरण तयार होणार आहे. ते गंभीर वातावरण होऊ नये आणि त्याची जी तीव्रता आहे ती कमी व्हावी म्हणून माझं असं मत आहे की 4 तारखेच्या अगोदर या सगळ्या नेत्यांनी पुढं आलं पाहिजे, लोकांच्या समोर आलं पाहिजे, लोकांना समजून सांगितलं पाहिजे आणि आपापली स्टेटमेंट जी सकारात्मक असतील ती दिली पाहिजे.
ती नेत्यांनीही दिली पाहिजेत. शासकीय पदावरती जे लोक आहेत, सरकारी पदावरती जे लोक आहेत त्यांनीही पुढं आलं पाहिजे, त्यांनीही पत्रकार परिषदा घेतल्या पाहिजेत आणि या पत्रकार परिषदेमधून लोकांना शांत राहण्याचं आवाहन केलं पाहिजे. भले निकाल काहीही लागो, त्याच्याशी काय मला किंवा घेणं देणं असण्याचं कारण नाही. कोण निवडून येतो, कोण जिंकतो याच्यापेक्षा जिल्ह्यातील शांतता ही अत्यंत आवश्यक आहे. सामाजिक सलोखा हा सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. हाच होता आजचा माझा मुद्दा जो अत्यंत आवश्यक होता, गरजेचा होता आणि याच्यामध्ये जे पॉझिटिव्ह आहे ते मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा मुद्दा आपल्यापैकी ज्यांना ज्यांना आवडला असेल त्यांना सगळ्यांना विनंती आहे आणि आपण माझ्या चॅनलवरती जर प्रथमच आलेला असाल तर विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, मला फॉलो करा. आणि हा जो व्हिडिओ आहे जो सलोख्याचा आहे, सलोखा महत्त्वाचा आहे हे मांडणारा आहे, अशा पद्धतीचे व्हिडिओ शेअर करा, माझाही व्हिडिओ शेअर करा, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.